Hi everyone, I am Pooja. Welcome back to my YouTube channel. आज इथे आपण चंद्रकोरची नथ केलेली आहे. तर ही नथ कशी बनवायची आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आपण इथे चंद्रकोर घेतलेली आहे, त्यानंतर आपण इथे रेड कुंदन घेतलेलं आहे आणि रेड आणि ग्रीन असे क्रिस्टल्स घेतलेले आहेत. आपण लॉरियल्स घेतलेले आहेत, मोती चक्री घेतलेली आहे आणि आपण इथे फ्लावर कॅप्स देखील घेतलेला आहे. त्यानंतर आपण इथे 18 गेजची तार घेणार आहोत आणि ती अंदाजे कट करून घेणार आहोत. आपल्याला जेवढ्या साईजमध्ये आपली ही नथ ज्याची लेंथ मोठी असेल तेवढी तार आपण इथे कट करून घेणार आहोत. तर इथे तार पकडणी मी कट करणार आहे. Then आपली नेहमीची प्रोसेस आपण इथे आपल्या दुसऱ्या पकडणी आपण इथे तार टर्न करून घेणार आहोत. अशी व्यवस्थित तार टर्न करायची आहे. त्यानंतर आपण इथे 0.3 mmची तार घेणार आहोत आणि आपण आपल्या 18 गेजच्या तारेवरती बेसवरती आपण ही तार सर्कल आकारामध्ये करून घेणार आहोत, लॉक करून घेणार आहोत. Then आपण हे टर्न कसं करतो तार, कारण की आपल्याला व्यवस्थित नाकामध्ये पॅच एकदम परफेक्ट बसण्यासाठी आपण इथे पकडणी याचा टर्न करून कसा घ्यायचा आहे ते आता इथे बघणार आहोत इथे. तर आपण इथे पकडण्याआधी व्यवस्थित करावं, कारण काही वेळेस नाका लागतं आपल्या ती बाजू. सो आपण दोन्ही साईडनी चेक करावं की व्यवस्थित असं टर्न वगैरे झालेला आहे का नाही. Then आपण इथे डायरेक्टली आपल्या नथीला सुरुवात करणार आहोत. तर इथे मी आपले लॉरियल्स घेतलेले आहेत. आपण एक 4 वगैरे आपण एक असं एक बंच घ्यायचा आहे, because आपण व्यवस्थित जर मोजून घेतलं तर आपल्याला नंतर जेव्हा ही प्रोसेस रिपीटेड होऊन जाते, रिपीटेड होते, तेव्हा आपल्याला एक अंदाज यावा यासाठी. सो हे आपण स्टार्टिंगला लावून घेणार आहोत इथे लॉरियल्स आपले आपल्या बेस तारेवरती. तर हे लावताना आधी तर आपण 0.3 mm तारेमध्ये टाकायचं आहे. Then आपण ही आपली 18 गेजची तार आहे त्याच्यामध्ये देखील हे लॉरियल्स लावून घ्यायचं आहे, जेणेकरून एक परफेक्टली ह्यांना सपोर्ट भेटेल आणि ते अधांतरी राहणार नाही. त्यासाठी आपण नेहमी ज्या छोट्या गोष्टी आहेत जे की ज्यांना आपण जर समजा काही क्रिस्टल किंवा आपण काही स्टोन जर यूज केले असतील तर हे आपण डायरेक्टली मोठ्या तारेतूनच टाकायचे, जेणेकरून ते परफेक्टली लॉक होऊन जातात इथे. तर हे व्यवस्थित असे वर आलेले आहेत. आपण त्यांना पुन्हा एकदा व्यवस्थित स्टार्टिंग पॉईंट्सला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. सो आपली 0.3 mmची तारसुद्धा थोडीशी हलती, सो आपण ती आत्ताच इथे व्यवस्थित करून घ्यायची आहे, because नंतर ती आपल्याला जर डिझाईन हलली तर ती व्यवस्थित दिसत नाही. यासाठी तो आपण इथे स्टार्टिंग बेस आणि आत्ता आपण लॉरियल्स टाकल्यानंतरची जी बेस आहे तो आपण इथे लॉक करून घेत आहोत आपल्या तारेवरती. तर जस्ट 2-3 टर्न करून घेतलेले आहेत मी इथे आणि ही प्रोसेस आपली इथे कंप्लीट होणार आहे. त्यांना आपण आपल्या सेकंड प्रोसेसला इथे सुरुवात करणार आहोत. सो हे बघा, टर्न व्यवस्थित केले आहे. ती टर्न झाल्यानंतर आपण पुन्हा 2 टर्न करून घ्यायचे आहेत. नंतर आपण आपली सेकंड डिझाईन इथे स्टार्ट करायची आहे. तर इथे मी आपलं रेड कुंदन घेतलेलं आहे आणि त्याच्यासोबतच डायरेक्टली आपण इथे चंद्रकोर घेतलेली आहे, because मध्ये कुठलाही गॅप नको दिसावा यासाठी आपण दोन्ही कुंदन्स, दोन्ही जे आपण चंद्रकोर आणि रेड कुंदन घेतलेलं आहे, ते आपण व्यवस्थित इथं एकसाथच लॉक करायचं आहे आपल्या बेस तारेवरती. सो इथे चंद्रकोर व्यवस्थित मी मधोमध घेतलेली आहे. तर आता हे लॉक कसं करायचं, तर तार आपल्याला जस्ट आपण जेव्हा कुंदनमधून घालतो तेव्हा ते आपण कुंदनच्यामधून घालतो आणि सेम खाली आपण तार काढतो. तर इथं सेम करायचं आहे, कुंदनमध्ये तार टाकायची आहे, तीच तार आपण चंद्रकोरमध्ये देखील टाकायची आहे, because आपल्याला दोन्ही एकसाथ लॉक करायचे आहे. जर आपण दोन सेपरेटली लॉक केले तर कुंदनच्या खाली एक थोडासा गॅप राहतो तारेचा, जे की आपण सर्कल मारू तर ते सर्कल डायरेक्टली आपण नंतर चंद्रकोर लावली तर ते सर्कल तसंच दिसतं. दरवेळेस आपण काही डिझाईन्समध्ये आपण ट्रॅडिशनल नथ करतो तेव्हा आपण तिथे मनी लावतो किंवा आपण डायरेक्टली सेकंड डिझाईन घेतो, बट आपल्याला इथे बिलकुल गॅप दाखवून द्यायचं नाही आहे. यासाठी इथे मी डायरेक्टली इथे टर्न केलेली आहे, तार दोन्ही एकत्र लावून घेतलेले आहेत. सेम आपल्याला खालून देखील तार वर टाकायची आहे आणि वरून पुन्हा खाली यायचं आहे, because kundans हे खूप मोठे आहेत, हेवी आहेत, ते आपल्या बेस तारेवरती परफेक्टली लॉक होण्यासाठी 3 वेळा तरी ॲटलिस्ट आपण इथे लॉक प्रोसेस करायची आहे. सो तार व्यवस्थित जावी यासाठी मी बघा बॅकसाईडने दाखवला आहे हा व्हिडिओ की आधी व्यवस्थित चंद्रकोरमधून घेतली आहे, then आपण वरती कुंदनमधून देखील घेणार आहोत व्यवस्थित अशी. Then मी पुन्हा डायरेक्टली खाली घेतलेली आहे ही प्रोसेस. तर आपण इथे 3 वेळा ही लॉक प्रोसेस केलेली आहे इथे. Then पुन्हा आपण त्या टर्न करणार आहोत आणि आपली नेक्स्ट डिझाईन इथे करणार आहोत. कोणती डिझाईन कंप्लीट झाल्यावरती आपण सर्कल करून नंतरच आपण सेकंड डिझाईन इथे स्टार्ट करायची आहे. तर इथे आपण हे बघा, हे कुंदन आणि आपलं जे चंद्रकोर आहे ते एकदम असं दिसत आहे, खूप छान व्यवस्थित लॉक झालं आहे, बिलकुल मध्ये गॅप नाही आहे ह्यांच्या. त्यानंतर आपण इथे छान असे हे लॉरेल्स घेतलेले आहेत, मणी घेतलेले आहेत आणि गोल्डन बीड्स घेतलेले आहेत. गोल्डन बीड्स इथे मी 3 mmचे यूज केलेले आहेत आपल्या मोतींच्या वरती ते परफेक्टली होण्यासाठी. 3 mmचे किंवा आपण 1 mmचे इथे गोल्डन बीड्स घेऊ शकतो. तर इथे I guess 1 mmचे गोल्डन बीड्स घेतलेले आहेत मी आपल्या मोती मणींच्या वरती टाकण्यासाठी. सो आत्ता आपण इथे ती प्रोसेस करणार आहोत. आधी आपण आपला मणी घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती आपण 1 mmचा गोल्डन बीड्स टाकायचा आहे आणि हे आपण चंद्रकोरेला खाली लावणार आहोत. तर काही वेळेस असं होतं की चंद्रकोर आपण नुसते सिंगल ठेवली तरीही ती छान दिसते किंवा खाली मोती डिझाईन केली तरीही छान दिसते. बट आपल्याला जर ऑर्डर आली असेल चंद्रकोरची, जी ही ऑर्डरची नथ आहे, तर त्यांना असं खाली डिझाईन हवी होती, त्यांना थोडंसं भरीव नथ हवी होती. सो मी आपण तशी इथे केलेली आहे. आणि त्यांना रेड कुंदन हवं होतं because त्यांच्या साडीवर मॅचिंग, सो आपण रेड इथे यूज केलेला आहे कुंदन. तर इथे चंद्रकोरमध्ये च्या साईडला आपण डिझाईन करत आहोत, तर ती कशी करायची आहे, तर आपण पहिल्यांदा तर सेम आपल्या नथीसारखं गोल्डन बीड साईडला करून तार आपल्या मणीमध्ये टाकायची आहे. Then he process झाल्यानंतर आपल्याला ही तार आपल्या चंद्रकोरच्या खालचे होल्स आहेत त्याच्यामध्ये ही तार टाकायची आहे आणि ती तार ओढून घ्यायची आहे. Then आपण डायरेक्टली सेकंड मणी इथे घेणार आहोत. तर ह्याचा असं आहे की चंद्रकोरच्या साईडला आपण इथे व्यवस्थित असे सगळी डिझाईन कम्प्लिटली करणार आहोत. तर सेम आपला मोती त्याच्यावरती गोल्डन बीड्स साईडला करून तार मोतीमध्ये टाकायची आहे, तार जोरात खाली खेचायची आहे.
मध्ये बिलकुल गॅप दिसता कामा नये किंवा तार राहता कामा नये, या दृष्टीने आपण ही डिझाईन इथे करायची आहे. आणि then ही तार आपण आपल्या चंद्रकोरच्या खालच्या होल्समध्ये टाकायची आहे. सेम प्रोसेस दोन्ही साईडला होणार आहे आपली. सो आधी वन साईड कंप्लीट करायची आहे, then आपण सेकंड साईड देखील करायची आहे. आणि ह्याला सेकंड लॉक देखील आपण इथे करणार आहोत. जेव्हा आपले वन साईडचे मोतींची डिझाईन आपली होणार आहे तेव्हा आपण इथे सेकंड लॉक करणार आहोत. नेहमी आपण जेव्हा सिंगल मोती डिझाईन टाकतो तेव्हा त्याला सेकंड लॉक करणं गरजेचं आहे, कारण की ते मोती नुसते हलतात. त्यासाठी सेकंड लॉक प्रोसेसची ही हवीच आहे, जी की म्हणजे बाकीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवली आहे. मी ट्रॅडिशनल नथमध्ये, पारंपरिक नथमध्ये अशा व्हिडिओमध्ये माझे आहे की सेकंड लॉक कसं करायचं आहे. सो सेम प्रोसेस मी आता इथे चंद्रकोरीसाठी देखील तीच प्रोसेस केलेली आहे. तर सेम इथं मोती, त्याच्यावरती आपण गोल्डन बीड्स, इथे मोतींची साईज बारीक असल्यामुळे आपण इथे 1 mmचे गोल्डन बीड्स यूज केले आहे. जर आपण मोठे मणी वापरत असेल तर आपण 3 mmचे गोल्डन बीड्स यूज करावे, कारण की छोट्या मण्यांवरती 3 mmचे गोल्डन बीड्स हे खूप मोठे दिसतात, त्यामुळं त्याचा लुक वेगळा येतो, हेवी लुक येतो त्याला. सो जेवढी मण्यांची साईज असेल ना आपली, त्याच्यापेक्षा थोडीशी कमी आपण साईज घ्यायची आहे गोल्डन बीड्सची. तर इथे बघा व्यवस्थित असं ओढून घेतलेली आहे तार मी. प्रॉपर आपण इथे लॉक प्रोसेस करणार आहोत. सेकंड लॉक देखील आपण इथे करणार आहोत. तर चंद्रकोरची एक साईड तर आपली आता इथे कंप्लीट होणार आहे. आपण सेकंड साईड डायरेक्टली दाखवणार आहोत इथे. सो हा व्हिडिओ जास्त लांबणार नाही आपला यासाठी. तर ही अशी डिझाईन आपण इथे करत आहोत. मी चंद्रकोरचा आधीही देखील एक व्हिडिओ अपलोड केला होता, तो तुम्ही नक्की बघा. Then आपण नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहेत. आपण वेगवेगळे आर्ट इथे घेतलेले आहेत, आपण काही वर्कशॉप देखील घेत असतो, तर तुम्ही माझ्या चॅनलवरती राहा, चॅनलवर सबस्क्राईब करा आपलं यूट्यूब चॅनल, आणि तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा किंवा ज्यांना कोणाला इंटरेस्ट आहे नथीमध्ये, किंवा आता मी 1-2 आर्ट नवीन केलेले आहेत जे मी लवकरच अपलोड करणार आहे, तर ते देखील त्यांना होतील बघायला. सो तुम्ही हे व्हिडिओ शेअर्स करा तुम्ही. सो इथे आपली एक साईड आपली इथे झालेली आहे. Then हे बघा व्यवस्थित सगळे मणी आपण बसवून घेतलेले आहेत. Then आपण सेकंड लॉक करणार आहोत. सेम प्रोसेस असणार आहे आपली सेकंड लॉकची. अँड सेकंड साईड देखील आपण सेम अशीच करणार आहोत. चंद्रकोरच्या खाली आपण मोती डिझाईनच केलेली करणार आहोत इथे. तर सेकंड साईड आपण अशी केली आहे.
सो हे बघा.
तर हे आपली चंद्रकोर ही अशी दिसत आहे, खूप छान अशी ही दिसत आहे इथे लुक हिचा. Then आपण लॉरियल्स लावून घेणार आहोत खाली. सेम प्रोसेस 0.3 mmच्या तारेमध्ये आपण यामध्ये टाकणार आहोत. Then आपण आपल्या 18 गेजच्या तारेमध्ये देखील टाकून घेणार आहोत. बेस तारेमध्ये नेहमी लॉरियल्स टाकावे, जेणेकरून त्यांना हेवीपणा येतो आणि ते व्यवस्थित असे लॉक होऊन जातात.
सो हे आपण असं इथे करून घेत आहोत. नेहमी लॉरियल्स ज्यावेळेस आपण बाहेरच्या साईडने लावतो तेव्हा आपण वरती जर स्टोन असेल किंवा कुंदन असेल तर कुठलीही वेगळी डिझाईन असेल तर त्यांना आपण व्यवस्थित लॉक, प्रॉपर लॉक करायचं. Then आपण 18 केच्या तारेवरती देखील सर्कल मारून घ्यायचं. सो इथे बघा व्यवस्थित सर्कल करून घेत आहे आणि लॉरियल्स देखील मी व्यवस्थित असे त्यांना एक शेप देत आहे, कारण की ते हलतात. सो आपण त्यांना व्यवस्थित असं ज्या साईडला आपल्याला ते हवे आहेत, ज्यांचा गोल्स त्या साईडला हवा आहे त्या साईडला आपण इथे करून घेत आहोत इथे. तर हा व्हिडिओ पूर्ण डिटेलमध्ये आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही मला खूप कमेंट्स करता, सो मला खूप आवडतं ते. तर तुम्ही आपल्या बऱ्याच व्हिडिओंवर कमेंट करता, सो असेच कमेंट करत राहा. Then आपण इथे फ्लॉवर कॅप्स घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण आपला ग्रीन क्रिस्टल लावलेला आहे आणि then आपण पुन्हा एकदा फ्लॉवर कॅप्स लावून इथे डायरेक्टली आपल्या तारेवरती इथे सर्कल करून ही प्रोसेस लॉक करणार आहोत. तर इथे फ्लॉवर कॅप्स मी 3 नंबरचे यूज केलेले आहेत आणि इथे आपले ग्रीन क्रिस्टल आहेत ते 6 mmचे आहेत. रेड क्रिस्टल असो 6 mmचा. आपण इथे ग्रीन का घेतलेला आहे तेव्हा ती रेड आहे. Then आपण ग्रीन घेणार आहोत आणि then आपण पुन्हा एकदा रेड घेणार आहोत, because एक सिक्वेन्स आपण इथे लावून घेतलेला आहे. सो हे व्यवस्थित लॉक केलं आहे. सेकंड लॉक केलेलं आहे मी इथे फ्लॉवर कॅप्सला आणि ग्रीन क्रिस्टलला. Then त्याच्याखाली आपण पुन्हा एकदा आपले लॉरियल्स लावून घेणार आहोत. तर इथे बघा सेम प्रोसेस 0.3 mmच्या तारेमध्ये आणि 18 केच्या तारेमध्ये एकत्रित लॉक करणार आहोत. Then आपण इथे सर्कल करून घेणार आहोत आणि आपण डायरेक्टली आपल्या मरून क्रिस्टल रेड क्रिस्टलकडे येणार आहोत. कोणत्याही डिझाईनला आपण सेकंड लॉक हे नक्की करत असतो इथे. सो इथे ग्रीनला सेकंड लॉक झालेला आहे. आपण आता मरूनला देखील सेकंड लॉक करणार आहोत. तर इथे आधी आपण फ्लॉवर कॅप्स घेणार आहोत, त्याच्यानंतर मरून क्रिस्टल आणि त्याच्यावरती पुन्हा एकदा फ्लॉवर कॅप्स दोन्ही साईडने आपण त्यांना पॅक करणार आहोत इथे अशा पद्धतीने. तर हे असे दिसतात आहेत. डायरेक्टली तारावर घ्यायचं, टर्न करायचं, सेकंड लॉक करून घ्यायचं आहे. सो इथे 2-3 वेळा टर्न केलेला आहे मी आणि आपण पुन्हा एकदा लॉरियल्सची इथं प्रोसेस करणार आहोत. सेकंड लॉक झालेला आहे इथे. नंतर आपण लॉरियल्स लावून घेणार आहोत इथे. तर इथे व्यवस्थित असे लावायचे आहेत. सो हे व्यवस्थित असे हातामध्ये पकडले आहेत मी, because ते खालच्या साईडला जास्त जातात. सो डिझाईन ही आपली अशी प्रॉपर वरती दिसायला हवी आहे. जेव्हा लॉरियल्स हे खालच्या साईडला असतात तेव्हा ते खाली लोंबले तरी चालतात, बट आपण डिझाईनच्या मधोमध जर आपण हे लॉरियल्स यूज करत असेल तर ते व्यवस्थित वरच्या दिशेनेच दिसायला हवेत. सो ती प्रोसेस आपण इथे आत्ता केलेली आहे कम्प्लिटली. Then आपण तार आपण पूर्ण सर्कल करून इथे एकदम प्रॉपर लॉक करणार आहोत. आपली डिझाईन कशी दिसते आपण एकदा चेक करणार आहोत इथे. त्यानंतर मी इथे मोती चक्री घेतलेली आहे, ती देखील आपण आपल्या 18 केच्या तारेमधून बेस तारेमधून देखील टाकायची आहे सेम अशा पद्धतीने. Then आपण इथे सर्कल करून त्याला एक लॉक करत आहोत, because ते बरोबर मागच्या साईडला ऑलरेडी बसलेले असतात, पण आपण पुन्हा एकदा असंच एक लॉक करत आहोत. त्यानंतर आपण इथे गोल्डन बीड्स घेतलेला आहे, जो की आपण 5 mmचा इथे यूज केला आहे मोती चक्रीला एक प्रॉपर लॉक प्रोसेस यावी यासाठी.
तर आपण गोल्डन बीड्समधून देखील तार पास करणार आहोत, because आपल्याला गोल्डन बीड्स हा लॉक करायचा आहे, तो अधांतरीत नाही ठेवायचा आपल्याला. सो हे बघा, तार व्यवस्थित मी काढलेली आहे. तार मी गोल्डन बीड्स टाकल्यानंतर काढली, याचं रिझन असं आहे की आपण जर गोल्डन बीड्स वरती टाकला, तार देखील वरून टाकली तर मोती खाली मणी खाली येस तोपर्यंत तारेला क्रॅशेस पडतात, रॅश पडतो, त्यामुळे ते व्यवस्थित दिसत नाही. सो आपण इथे आधी मोती टाकला, then आपण तार पास करून घेतलेली आहे त्याच्यामध्ये. सो इथे बघा, लॉक प्रोसेस केली आहे आणि पुन्हा एकदा मोती चक्री मी लावलेली आहे, एक सेम प्रोसेसनी लावलेली आहे. Then आपण इथे तार कट करून घेणार आहोत, एक्स्ट्रा तार. Then आपण इथे टर्न करणार आहोत आणि ती व्यवस्थित अशी प्रॉपरली वरच्या दिशेने करून घेणार आहोत तिचा टर्न. सो एकंदरीत ही नथ अशी दिसत आहे, चंद्रकोर नथ ही अशी झालेली आहे. सो हा आहे आपल्या नथीचा फायनल लुक. ही नथ कशी वाटली तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर्स करा. And thanks for watching my this video.